जर दीपावली हा सण श्रीरामांच्या वनवासातून अयोध्येत परतण्याच्या आनंदासाठी साजरा केला जातो, तर मग लक्ष्मीपूजन का केलं जातं? रामांची पूजा का नाही केली जात? कारण दीपावली हा सण एका युगाचा नव्हे, तर दोन युगांचा संगम आहे, सत्ययुग आणि त्रेतायुग. सत्ययुगात जेव्हा देव आणि दैत्यांनी एकत्र येऊन समुद्रमंथन केलं, तेव्हा त्या अथांग सागरातून अनेक रत्न, देवता आणि अखेरीस ती प्रकट झाली. सर्व सौंदर्याची, समृद्धीची, शांततेची मूर्ती माता लक्ष्मी. ती केवळ धनाची नव्हे, तर संतुलन, सौंदर्य आणि सद्भावाची देवी आहे. तिच्या आगमनाने जगाला स्थैर्य मिळालं आणि त्या दिवसाची आठवण म्हणून आजही आपण लक्ष्मीपूजन करतो. फक्त संपत्तीकरिता नव्हे, तर मनःशांती, विचारशुद्धी आणि कर्तव्यनिष्ठेसाठी. नंतर त्रेतायुगात वनवास संपवून राक्षसांवर विजय मिळवून प्रभू श्रीराम अयोध्येत परतले. त्या रात्री अयोध्या उजळली. ते दिवे तेलाने नव्हे, तर श्रद्धेने पेटले होते. लोकांनी जयघोष केला, जय श्रीराम! त्या क्षणी अंधारावर प्रकाशाचा, अधर्मावर धर्माचा आणि दुःखावर आनंदाचा विजय झाला. आणि आजही ही दीपावली उजळते त्या प्रत्येक घरात जिथे विश्वास आहे, जिथे एकत्र येण्याची भावना आहे आणि जिथे एक छोटा दिवा अंधाराशी लढायचं धैर्य देतो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दुपारी 12 वाजता बेलफळ आणावे. ते बेलफळ पाण्याने अभिषेक करावे आणि 16 वेळा श्रीसूक्त व लक्ष्मीसूक्त पठण करावे. यानंतर बेलफळ तिजोरीत ठेवावे. श्रीयंत्रावर कुंकुमाने अर्चन करावे आणि ललित सहस्रनामाचे पठण करावे. लाभ: दिलेले पैसे परत मिळतात. व्यवसायात वाढ होते. अचानक धनलाभ होतो. हा उपाय श्रद्धा आणि साधनेला जोडतो आणि जीवनात समृद्धी, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा आणतो.